माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी शहरात गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तलीसाठी वाहतूक, विक्री होऊ नये याकरता शहर पोलिसांना आदेशित केले होते. त्यानुसार माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस आयुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी गुंडा विरोधी पथक यांना कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी गुंडा विरोधी पथकाला गोपनीय माहिती मिळाली की कृषी उत्पन्न बाजार समिती, सिन्नर फाटा, नाशिक रोड येथून गोवंश जातीच्या गायी कत्तलीसाठी घेऊन जाणार आहेत. सदरची माहिती तात्काळ वरिष्ठांना देऊन गुंडा विरोधी पथकाचे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव असे कृषी उत्पन्न बाजार समिती, सिन्नर फाटा, नाशिक रोड इथं सापळा रचून थांबली असता गोपनीय माहितीप्रमाणे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच झिरो पाच आर एकसष्ट अकरा हे सिन्नर फाटा कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील पडित जागेत येऊन थांबली. सदर ठिकाणी लागली छापा टाकून वाहन व मालकास ताब्यात घेतले. यावेळी सदर वाहनात चार, वाहनाजवळील प पडित जागेत तीन असे एकूण सात गोवंश जातीचे जनावरं मिळून आली. सदरची जनावरे गोपनीय रतन सोनवणे, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार मार्केट यार्ड शेजारी सिन्नर फाटा हे नाशिक इथं मुस्तगीत हरुण कुरेशी, राहणार वडाळा गाव, नाशिक यांच्या सांगण्यावरून जनावरांचा सांभाळ करत होते. सदरची जनावरे वाहन चालक प्रकाश वसंत गवळी, वयवर्ष पस्तीस, राहणार मार्केट यार्ड सिन्नर फाटा, नाशिक रोड यांच्या मार्फतीनं कत्तलीसाठी वडाळा गाव, नाशिक येथून घेऊन जाण्याच्या तयारीत असताना मिळून आले. वरील दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सात जिवंत गोवंश जातीचे जनावरे सह एकूण पाच लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे.